जय महाराष्ट्र मित्रांनो, मी शिवसेना मुस्लिम मावळा. आज पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे ज्यांनी आपले करता कोरोना काळामध्ये प्रत्येक क्षणी आपला विचार करून जे महाराष्ट्राची रक्षा केली, ते क्षणी जे उद्धव साहेबाला जे गद्दारांनी दगा आणि धोका देऊन त्यांना सोडून गेले, आज पक्षप्रमुखांना जे दिलेलं जे शब्द आहे ते पूर्ण करायचे टाईम जवळ आला आहे. तर दोन हजार चोवीस साली त्यांनी जे जे उमेदवार आपले पक्षाचे दिले आहे त्याच्यातला एक उमेदवार शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे श्री भाऊसाहेब वाकचौरे यांचे द प्रचार दौऱ्याकरता आम्ही शिव आरोग्य सेनाकडून संपूर्ण टीम म्हणून आमचे सहकार्यासोबत निघाल आहे. तर तुमच्याकडे एवढीच विनंती का आपले उमेदवाराला भरपूर मतांनी निवडून आणून त्यांना सहकार्य करावे. शंभर आले शंभर गेले, शंभर बसतीन पाटावर, असे ठाकरे जोरावर का शंभर घेतीन सिंगावर. आईबाई अक्का विचार करा पक्का आणि भाऊसाहेब वाकचौऱ्यांना मारा शिक्का. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.